नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला, आज आपण जाणार आहोत भृगूकच्छ तीर्थाला. माणसाचे मन हे वाऱ्यापेक्षाही वेगवान आहे. त्याला आवरण्यासाठी भल्या भल्यांची दमछाक होते, तेथे सामान्य माणसांची काय अवस्था. मन मोक्षास आणि गर्भवासास कारणीभूत ठरते. सगळ्या दुःखास मनच कारणीभूत होते. अशा उद्विग्न आणि भरकटलेल्या चंचल मनास शांत करणे, त्यावर नियंत्रण आणणे हे सद्गुरू कृपेने शक्य होते. त्यामुळे गुरुचरणाचे अखंड ध्यान व त्यांनी दिलेले नाम जीवापाड सांभाळले की मनाचे लगाम खेचणे व ढिले करणे हे सद्गुरूच ठरवतात. आपण फक्त माध्यम म्हणून स्थितप्रज्ञ राहतो. अशी स्थितप्रज्ञता, गंभीर शांती व न संपणारा आनंद प्राप्त करण्यासाठी नर्मदा परिक्रमा म्हणजे एक कार्यशाळा आहे. येथे मनातील विचार तरंगाचे, वृत्तीच्या भावपटलांचे अवलोकन करता येते. खरे पाहता संसारात आपण आपल्यासाठी कधी असा वेळच देत नाही ज्यायोगे आपली आपल्यालाच ओळख होईल. पण नर्मदा परिक्रमेत आपल्याला नर्मदा मैया, आपले प्राणप्रिय सद्गुरू अविरत साथ करत आपल्याला आपलीच ओळख घडवून आणतात. पाहूया आजची भृगुकच्छची आख्यायिका काय आहे ते, म्हणजे वाटही लवकर संपेल आणि क्षीणही होणार नाही. भृगु ऋषी फार मोठे तपस्वी होते. त्यांनी बरेच वेळा अतिशय उग्र अशी तप केली. मात्र भृगूंकडून माता पार्वतीची बरेच वेळा अवहेलना केली जात असे. एकदा भृगु ऋषींकडून केलेल्या अवहेलनेमुळे भवानी माता त्यांच्यावर रुष्ट झाली आणि म्हणून नंदीला भृगूंना शिक्षा करण्यासाठी त्यांनी पाठवले. भृगु ऋषींचा समाचार घेण्यासाठी नंदी नर्मदे किनारी आला आणि भृगु ऋषींना शिंगाने उचलून नर्मदा जलामध्ये त्यांनी फेकून दिले. नंदीचा हा उग्र अवतार पाहून ते त्याला शाप देण्याच्याच तयारीत होते. त्यांनी कुश आणि कमंडलू घेतला, तो पण नंदीने पाण्यामध्ये फेकून दिला. भृगु नर्मदेच्या पाण्यातून धावू लागले आणि विष्णुलोक, ब्रह्मलोक त्यांनी गाठले. सगळ्या ठिकाणी ते फिरले, परंतु भवानी मातेच्या रागापासून वाचवण्याचे सामर्थ्य कोणातच नव्हते. शेवटी त्यांनी कैलासावर जाऊन महादेवांची आणि पार्वतीची स्तुती करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बऱ्याच वेळाने पार्वती माता शांत झाली आणि नंदीला समजावले.
त्यावेळेस पार्वती माता भृगु ऋषींना म्हणाल्या की आपण उग्र तप करण्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहात, त्याचबरोबर सगळे प्रकारचे गुह्य ज्ञान आपल्याला आहे, तरी आपण शिवपार्वतीमध्ये भेद करता. तुम्ही तुमचे मन विश्वाकार करा. आणि मग भृगूंनी महादेवांना अशी प्रार्थना केली की आपण दोघा उभयतांनी माझ्या आश्रमामध्ये कायम वास्तव्यास यावे, म्हणजे मला आपली भक्ती अगदी जवळून करता येईल. त्यानंतर महादेव आणि पार्वती कैलास सोडून भृगूकच्छ तीर्थावर अवतरित झाले आणि भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये त्यांनी वास्तव्य केले. समुद्रमंथनाच्या वेळी साक्षात महाविष्णूंनी येथे येऊन नर्मदा काठी यशप्राप्तीसाठी भृगूकच्छ आश्रमामध्ये शिव आणि पार्वतीचे पूजन केले अशी आख्यायिका आहे. नर्मदे हर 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 नर्मदे.